रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.
क्रांती सूर्य बिरसा मुंडा के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, छत्रपती शिवाजी महाराज के। विशेष भरती, विशेष भरती।
पुसद तहसील कार्यालयासमोर आदिवासी विद्यार्थी विशेष पदभरतीसाठी उपोषणास काँग्रेस पक्षाचा पूर्णपणे पाठिंबा. डॉक्टर मोहम्मद नदीम. 14 ऑगस्ट रोजी उपविभागीय अधिकारी पुसद यांना दिलेल्या निवेदनावर कार्यवाही न झाल्याने पुसद तहसील कार्यालय परिसरात अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर उपोषणास सुरुवात केली आहे. या उपोषणात तरुणी व तरुणांचा सक्रिय सहभाग आहे. उपोषणाची तीव्रता लक्षात घेता आज रोजी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस डॉक्टर मोहम्मद नदीम, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सचिन नाईक यांच्या नेतृत्वात पुसद तालुका व शहर काँग्रेस कमिटीतर्फे उपोषण मंडपाला भेट दिली व जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अनिल शिंदे, शहर अध्यक्ष जिया शेख, अल्पजिल्हा उपाध्यक्ष अब्दुल वाहाब, तहसीन खान, रहमान गौरी, डॉक्टर मोहसिन, माजी नगर परिषद सदस्य अब्दुल समद, इस्रायल गुड्डू उपस्थित होते.
16 तारखेपासून आदिवासी विद्यार्थी संघटनाचे लोक या ठिकाणी त्यांच्या रास्त मागण्यांसाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि आज आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्ष चे सर्व पदाधिकारी, ॲडव्होकेट सचिन नाईक आणि बाकी तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी या ठिकाणी सपोर्ट देण्यासाठी या ठिकाणी आम्ही भेट दिलेली आहे. मागण्या रास्त आहे आणि या ठिकाणी मंडपात येऊन माहिती मिळाली की अजूनपर्यंत शासनाने यांची काही विशेष दखल घेतली नाही. ही फार दुर्दैवी बाब आहे. विद्यार्थी उपोषणाला बसले नाईलाज असतो, त्यांनी आज तारखेपासून 20-21 तारखेपासून आमरण उपोषण केलेलं आहे. त्यांच्या मागण्या रास्त आहेत. या मागण्यांना काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे आणि दिनांक 23 ऑगस्ट रोजी काँग्रेस पक्ष सक्रिय यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होईल. यासाठी आम्ही म्हणजे यांना पाठिंबा डिक्लेअर केलेला आहे आणि शासनाने ताबडतोब दखल घेऊन मागण्या मान्य केल्या पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि 23 तारखेला आमचा या ठिकाणी एक सपोर्ट म्हणून त्यांचा पाठिंबा आहे. 23 तारखेला काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते एक दिवस लाक्षणिक उपोषणावर या ठिकाणी राहतील आणि शासनाने त्वरित दखल न घेतल्यास निश्चितपणाने त्या आंदोलनाला म्हणजे आमच्या उग्र प्रकारचं आम्ही आंदोलन करू आणि ते होणाऱ्या सर्व म्हणजे परिणामासाठी शासन जबाबदार राहील.
फक्त आमचं असं म्हणणं आहे की आम्ही तर आज 10 दिवसापासून आहे, शासनही दखल घ्यायला तयार नाही, प्रशासनही दखल घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळं पवित्र झेंडा म्हणजे आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत उद्या.
नाही नाही, ठीक आहे. आज बस ठीक, बसले, हरकत नाही.
आणि जोपर्यंत
म्हणजे तुम्ही हे हे करून टाकलं नाही नाही, आपण तुम्ही सुरू हे बोलले का, म्हणजे आपल्या ते निरोप देऊन टाकला का आमरणाचा?
हो ना, दिला ना, हे बघा ना.
कोण आहे तुमचे मेजकर साहेब? तुम्ही द्या ना त्यांना फोन. फोन का उचलत नाही का? ते रजिस्टर नंबरच उचलतात का? हां, ताबडतोब हे नंबर द्या. त्या तुम्हाला त्यांना नंबर दिलेला आहे मी. अर्जंट कॉन्टॅक्ट करा म्हणा. हां.